लाडक्या बाप्पाला आज सर्वत्र मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि वाद्याच्या तालावर गणरायाची मिरवणूक काढून निरोप दिला जातोय. Shirdi त लाडक्या बाप्पाला निरोप देताना गणेश भक्त भावनिक होत पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत लाडक्या बाप्पाला निरोप दिलाय. Shirdi तील क्रांती युवक मंडळाच्या वतीने लाडक्या बाप्पाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गणरायाची सुंदर मूर्ती पालखीत विराजमान करून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे मंडळातील सर्व पदाधिकारी यांनी सुंदर वेशभूषा परिधान केली होती. रुबाबदार मराठी फेटा, पांढरा शुभ्र कुर कुर्ता असा आकर्षक पेहराव केला होता. त्यामुळे मंडळातील सर्व पदाधिकारी उठून दिसत होते. हे या मिरवणुकीचे वैशिष्ट्य होते. तर गणरायाची मूर्ती पालखीत ठेवून समोर वासुदेव यांची मिरवणुकीत उपस्थित होती. त्यामुळे या मिरवणुकीला वेगळीच शोभा निर्माण झाली होती. डीजेचा कर्णकर्कश आवाजाला दूर ठेवून पारंपरिक वाद्याच्या तालात मधुर मंजूर आवाजामध्ये लाडक्या बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. लहान चिमुकल्यासह साई भक्तांनी मिरवणुकीत सहभाग नोंदवत लाडक्या बाप्पाला आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्याचा प्रयत्न करताना बघायला मिळाले. क्रांती युवक मंडळ नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. परिसरातील नवतरुण उद्योजक आपल्या उद्योग विश्वात ओळख निर्माण करत आहे. अशा नव उद्योजकांचा क्रांती युवक मंडळाच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला आहे. या नव उद्योजकांचा यथोचित गौरव क्रांती युवक मंडळाच्या वतीने करण्यात आला आहे.
आज क्रांतियुग मंडळाच्या वतीने Shirdi शहरामध्ये पारंपरिक Visarjan Miravnuk काढण्यात आलेली आहे. सगळ्यांना कुर्ते घालून फेटा बांधून ही मिरवणूक काढण्यात आली आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कर्णकर्कश डीजे आणि बाकी सर्व गोष्टीपासून दूर राहून मंडळाने पारंपरिक पद्धतीने ढोल वादन करून, ताशा वादन करून या ठिकाणी ही मिरवणूक काढलेली आहे. गणरायांना पालखीमध्ये विराजमान करून सर्व घरातील सदस्यासह पारंपरिक वेशामध्ये सहभाग घेऊन ही मिरवणूक आजची काढण्यात आलेली आहे. या मिरवणुकीमध्ये आम्ही सर्व पारंपरिक वाद्यांचा समावेश केलेला आहे. ढोल आहेत, ताशा आहेत, गणरायांना पालखीत विराजमान केलेलं आहे. सगळ्यांनी कुर्ते घातलेले आहे, सगळ्यांच्या डोक्यावर मरा मा-, मारा-, मराठमोळा फेटा आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक जे आपल्या या ठिकाणी कला आहे, जसं वासुदेव असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी समावेश केलेला आहे. अतिशय भव्य दिव्य आणि भक्तिमय मंगलमय वातावरणामध्ये आम्ही गणरायांना आज Visarjan मिरवणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी यांना विसर्जित करणार आहोत. सगळ्या शिर्डीकरांमध्ये आनंद आहे आणि शिर्डीतील सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व महिला घराबाहेर पडलेल्या आहेत ही मिरवणूक बघण्यासाठी. या वर्षी आम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे युवा उद्योजक आहेत त्यांनी आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर एक वेगवेगळे व्यवसाय उभे केले आणि त्याच्यामधून यशस्वी झाले, अशा उद्योजकांचा आम्ही या ठिकाणी सत्कार केला आणि त्या माध्यमातून Shirdi शहरातील तरुणांना या युवा उद्योजकांच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन व्यवसाय उद्योग करावे आणि आपण यशस्वी व्हावं अशा प्रकारचा संदेश आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. अतिशय भावना आमच्या दाटून आलेल्या आहेत. गणरायांची दहा दिवस आम्ही भक्तिभावाने आरती केली, त्यांचं पूजन केलं आणि आज त्यांना विसर्जित करणार आहोत, त्यांना आम्ही निरोप देणार आहोत. मन आमचं भरून आलेलं आहे, परंतु हे शब्दात सांगणं देखील नाही. परंतु एवढंच म्हणू, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.